नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अंजली तुम्हाला आज एक फार महत्त्वाचा विषय समजावून सांगणार आहे. आपल्या शरीरातील नसांमध्ये होणारं दुखणं, जळजळ, गोळे येणे, कडकपणा आणि सतत जाणवणारा त्रास यामुळे अनेकांना दैनंदिन कामात अडचण येते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे दुखणं हळूहळू वाढत जातं. काही लोकांना वाटतं की वय वाढलं म्हणजे दुखणं आलंच पाहिजे, पण तसं नाही. शरीराला योग्य पोषण दिलं, रक्ताभिसरण सुधारलं आणि नसांना शांत करणारे नैसर्गिक घटक दिले तर हे दुखणं कायमचं कमी होतं किंवा पूर्ण थांबतंही. म्हणूनच आज मी तुम्हाला दोन अशा गोष्टींबद्दल सांगणार आहे ज्या आपल्या घरात सहज मिळतात, किंमत कमी आहे, पण परिणाम मात्र अत्यंत प्रभावी आहेत. या दोन गोष्टी म्हणजे मनुके आणि खारीक. हो, अगदी सोपा वाटतं, पण पाण्यात भिजवून योग्य पद्धतीने सेवन केल्यावर हे दोन पदार्थ शरीरातील नसांना ज्या प्रकारे बळ देतात तो परिणाम औषधांपेक्षा कमी नाही. शरीरातील नसांचं दुखणं हे का वाढतं हे आधी समजून घेणं गरजेचं आहे. चुकीची बसण्याची पद्धत, मोबाईलचा जास्त वापर, लांब वेळ बसून काम करणे, रक्ताभिसरण कमी असणे, शरीरात सूज वाढणे, पाण्याचे अपुरे प्रमाण, ताणतणाव, झोप नीट न होणे, रक्तातील विषारी द्रव्ये, पचनतंत्र कमजोर होणे या सगळ्यांमुळे नसांवर ताण येतो आणि त्या तणावग्रस्त होतात. नसा तणावग्रस्त झाल्या की त्या मेंदूकडे चुकीचे वेदना संदेश पाठवू लागतात. त्यामुळे अगदी साध्या हालचालीतही वेदना जाणवतात. हे टाळण्यासाठी शरीराला असे घटक द्यावे लागतात जे नसांना रिलॅक्स करतात, रक्तप्रवाह सुधारतात, दाहक प्रक्रिया कमी करतात आणि शरीराला ऊर्जा देतात. मनुका आणि खारीक हे दोन्ही पदार्थ यासाठी अगदी योग्य आहेत, कारण त्यात मॅग्नेशियम, पोटॅशियम, नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्वे आणि ऊर्जादायी घटक असतात. पाण्यात भिजवल्यावर हे घटक अधिक सक्रिय होतात आणि पचनतंत्र त्यांना लगेच शोषून घेतं. मनुक्यातील आयर्न रक्ताची गुणवत्ता सुधारतं, रक्ताला पातळ ठेवतं आणि मेंदूपर्यंत ऑक्सिजनच्या प्रवाहात सुधारणा करतं. मेंदूपर्यंत ऑक्सिजन नीट पोहोचला की नसा शांत होतात आणि मध्येच होणारे वेदना संकेत कमी होतात. खारीक ही ऊर्जा देणारी नैसर्गिक औषधी आहे, कारण तिच्यात बी कॉम्प्लेक्स जीवनसत्वे, नैसर्गिक साखर, फायबर आणि मिनरल्स असतात. वाढतं वय, थकवा, कमजोरी किंवा रक्तातील विषारी द्रव्ये यामुळे जेव्हा नसा थकतात तेव्हा खारीक त्यांना नैसर्गिक ऊर्जा देते. रात्री पाण्यात भिजवून सकाळी सेवन केल्यावर खारीक शरीराला दिवसभर टिकणारी ऊर्जा देते. शरीरातील ऊर्जा योग्य असेल तर नसांमध्ये कमी ताण निर्माण होतो.
मनुक्यातील मॅग्नेशियम स्नायू मऊ करतो, स्टिफनेस कमी करतो आणि शरीरातील दाह कमी करतो. यामुळे पाय, कंबर, मान, खांदे, पाठ या ठिकाणी जाणवणारा कडकपणा कमी होतो. या दोन्ही पदार्थांचा सर्वात मोठा फायदा म्हणजे ते शरीरातील दाह कमी करतात. दाह म्हणजे सूज आणि ही सूज नसांच्या दुखण्यामागचं सगळ्यात मोठं कारण आहे. सूज वाढली की नसांवर दाब येतो, रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि वेदना वाढतात. पण मनुका आणि खारीक नियमित घेतल्यावर ही अंतर्गत सूज कमी होत जाते. यामुळे वेदनांची तीव्रता कमी होते आणि शरीर हलकं वाटू लागतं. रक्ताभिसरण सुधारल्यानंतर हातपाय सुन्न होणं, मुंग्या येणं, गोळे येणे, पाठीचा ताण जाणवणं हे सगळं आपोआप कमी होऊ लागतं. जे लोक सकाळी उठल्यावर अंगात ताठरपणा जाणवतो, पाय चालत नाहीत, हातात कमजोरी वाटते, अशा रुग्णांना मी हा उपाय वारंवार सुचवते आणि जवळजवळ सर्वांनी सांगितलं आहे की 15-20 दिवसात खूप फरक जाणवला. यातील अँटीऑक्सिडंट्स मेंदूला शांत ठेवतात, नसा रिलॅक्स करतात आणि ताणतणाव कमी करतात. त्यामुळे डोकं हलकं वाटतं आणि मेंदूवरचा भारही कमी होतो. जेव्हा मन शांत होतं तेव्हा शरीरही जास्त शांत होतं आणि वेदना कमी जाणवतात. मनुका आणि खारीक पाण्यात भिजवल्यावर त्यातील फायबर मऊ होतं आणि पचनतंत्र सुधारतं. पोट साफ झालं की शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडतात. शरीरातील टॉक्सिन्स कमी झाले की नसांवरील ताण अर्धा तरी कमी होतो. या दोन साध्या पदार्थांमुळे तुम्हाला मिळणारा दीर्घकालीन फायदा म्हणजे शरीर हलकं वाटणं, दिवसभर ऊर्जा टिकून राहणं, झोप सुधारणं, नसांमधील वेदना कमी होणं, स्नायू मऊ होणं, रक्ताभिसरण वाढणं आणि मानसिक ताणही कमी होणं. म्हणूनच मी रुग्णांना नेहमी सांगते की औषधं आणि इंजेक्शन्स यांच्यापेक्षा तुमचं शरीर नैसर्गिकरित्या किती सुधारू शकतं हे पहा. मनुका आणि खारीक पाण्यात भिजवून सेवन करणं हा अत्यंत साधा, सुरक्षित आणि परिणामकारक उपाय आहे.
आता या मालिकेच्या दुसऱ्या भागात तुम्हाला मनुका आणि खारीक पाण्यात भिजवून खाण्याची योग्य पद्धत, त्यामागचं विज्ञान आणि शरीरावर होणारे खोल परिणाम याबद्दल अगदी सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे. पहिल्या भागात आपण या दोन साध्या पदार्थांचे नसांवर होणारे अद्भुत फायदे पाहिले. आता या भागात आपण एक महत्त्वाचा मुद्दा पाहणार आहोत, पद्धत. कारण योग्य पद्धतीने घेतल्यास परिणाम जलद, खोल आणि दीर्घकालीन मिळतात. अनेक रुग्णांच्या अनुभवावरून मला दिसलं आहे की पद्धत योग्य नसली तर पदार्थ उत्तम असले तरी ते पुरेसा फायदा देऊ शकत नाहीत. म्हणूनच आज मी तुम्हाला अगदी डॉक्टरांच्या भाषेत पण सोप्या आणि घरात करता येण्याजोग्या पद्धतीने हा उपाय कसा करायचा ते सांगते.
सर्वप्रथम रात्री झोपण्याआधी एका छोट्या वाटीत 8-10 मनुके आणि 2 खारीक घ्या. मग कोमट किंवा खोबरेलू बसलेल्या पाण्यात हे भिजवून ठेवा. हे पाणी थंड नसावं, कारण थंड पाण्यात भिजवल्यावर पोषक घटक पूर्णपणे बाहेर येत नाहीत. पण खूप गरम पाणीही नको, कारण त्यामुळे नैसर्गिक एन्झाईम्स नष्ट होतात. योग्य तापमानातील पाण्यात भिजवल्यास या दोन्ही फळांतील अँटीऑक्सिडंट्स, नैसर्गिक साखर, मिनरल्स आणि जीवनसत्वे सक्रिय होतात. सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम हे पाणी प्या. हे पाणी शरीरात लगेच शोषलं जातं आणि सूज कमी करण्याचं काम ताबडतोब सुरू होतं. हे पाणी जणू तुमच्या पचनतंत्राला, रक्तवाहिन्यांना आणि नसांना एक प्रकारचं सौम्य नैसर्गिक औषध देतं. मग भिजवलेले मनुके आणि खारीक स्वतंत्रपणे खा. हे पचनास अत्यंत सोपे झालेले असतात, त्यामुळे शरीर त्यातील पोषण लगेच घेते. अनेक रुग्ण मला सांगतात की भिजवून खाल्ल्यावर त्यांना कोणतीही जडपणा जाणवत नाही, उलट शरीर हलकं वाटतं. सकाळी घेतल्यावर हा संपूर्ण नैसर्गिक मिश्रण दिवसाची सुरुवात ऊर्जेने भरलेली ठेवतं. आता पाहूया की ही साधी प्रक्रिया शरीरावर एवढा खोल परिणाम कसा देते. जेव्हा या दोन्ही पदार्थातील नैसर्गिक साखर आणि अँटीऑक्सिडंट्स रक्तात मिसळतात, तेव्हा रक्तवाहिन्या प्रसरण पावतात, त्यांची लवचिकता वाढते आणि मेंदूपर्यंत ऑक्सिजनचा प्रवाह सुधारतो. मेंदूपर्यंत ऑक्सिजन योग्य प्रमाणात पोहोचणं हे नसांच्या आरोग्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे. कमी ऑक्सिजनमुळे नसा त्रास देतात, चुकीचे वेदना संकेत पाठवतात आणि शरीरात स्टिफनेस वाढतो. पण मनुका आणि खारीक या प्रक्रियेचा मूलभूत स्तरावर सुधार करतात. शरीरातील दाह कमी करणं हा या उपायाचा दुसरा मोठा फायदा आहे. दाह म्हणजे सूज आणि सूज नसांना दाबते, दुखणं वाढवते आणि स्नायू ताठर बनवते. पण या दोन्ही फळांतील अँटीऑक्सिडंट्स, विशेषतः रेस्वेरॅट्रॉल, फ्लॅवोनॉइड्स आणि फेनॉलिक ॲसिड्स शरीरातील दाहक प्रक्रिया मंदावतात. यामुळे पायात येणारी जळजळ, कंबर आणि मानदुखी, हातापायांत सुन्नपणा, बोटांमध्ये मुंग्या येणे हे सगळं मंदावू लागतं. तिसरा फायदा म्हणजे पचनतंत्रावर होणारी सुधारणा. जेव्हा पोटात जुनाट अपचन, गॅस, फुगणे किंवा अर्धवट पचन होतं, तेव्हा शरीरात टॉक्सिन्स वाढतात आणि हे टॉक्सिन्स नसांवर ताण आणतात. भिजवलेले मनुके आणि खारीक पचन सुधारतात, पोट साफ करतात आणि यामुळे टॉक्सिन्स कमी होतात. टॉक्सिन्स कमी झाले की शरीर हलकं वाटतं आणि नसांवरील ताण आपोआप अर्धा तरी कमी होतो. चौथा मोठा फायदा म्हणजे ऊर्जा व्यवस्थापन. अनेक लोक दिवसभर थकलेले असतात आणि ऊर्जा नसली की नसा सतत तणावग्रस्त राहतात. भिजवलेली खारीक शरीराला दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा देते, तर भिजवलेले मनुके रक्ताला पोषण देतात. ज्येष्ठ नागरिकांमध्ये हा उपाय विशेषतः फायदेशीर आहे, कारण त्यांच्या नसांची पुनर्बांधणी हळू होते आणि ऊर्जा कमी पडते.
या उपायाने रक्ताभिसरण इतकं सुधारतं की पायातील जळजळ, मुंग्या आणि पूर्ण शरीरातील वेदना कमी होऊ लागतात. आता पद्धत करताना काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हा उपाय सकाळी रिकाम्या पोटी करावा. खाल्ल्यानंतर किमान 30 मिनिटं काहीही खाऊ नये. दिवसभर किमान 7-8 ग्लास पाणी पिणं महत्त्वाचं आहे, कारण या दोन्ही पदार्थातील फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स शरीरातील सूज कमी करण्याचं काम करत असतात आणि त्या प्रक्रियेसाठी पाणी आवश्यक असतं. शिवाय रात्री उशिरा जेवण टाळावं आणि शक्यतो चालणे किंवा हलका व्यायाम करावा. ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी मात्र डॉक्टरांचा सल्ला घेऊन प्रमाण ठरवावं. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा उपाय औषधांचा पर्याय नाही, पण औषधांना उत्तम साथ देणारा उपाय आहे. नैसर्गिक उपचार शरीराला आतून सुधारतात आणि औषधं त्या प्रक्रियेला मदत करतात. म्हणून मी नेहमी म्हणते की घरातील या साध्या पदार्थांचा योग्य वापर करा आणि शरीराला नैसर्गिक बळ द्या. अनेक रुग्णांनी मला सांगितलं आहे की 15 ते 30 दिवसात पायातील वेदना, मानदुखी, पाठदुखी आणि हातातील कमजोरी खूप कमी झाली. सकाळी उठताना जाणवणारा स्टिफनेस जवळजवळ गायब झाला. हे सर्व सुधारणा शरीरातील रक्ताभिसरण सुधारल्यामुळे आणि नसांचा ताण कमी झाल्यामुळे होतात. त्यामुळे या उपायाची पद्धत योग्य पाळली तर फायदे निश्चित मिळतात.
आता या तिसऱ्या आणि शेवटच्या भागात तुम्हाला मनुका आणि खारीक पाण्यात भिजवून खाल्ल्यावर शरीरात प्रत्यक्षात काय बदल होतात, वेदना कमी होण्याची प्रक्रिया कशी चालते आणि या उपायाचा दीर्घकालीन प्रभाव कसा असतो, हे अगदी खोलवर समजावून सांगणार आहे. पहिल्या दोन भागांत आपण ह्या दोन पदार्थांचे गुणधर्म, पद्धत आणि तत्काळ जाणवणारे फायदे पाहिले. आता ह्या भागात आपण एका डॉक्टरच्या दृष्टिकोनातून शरीरातील ॲनाटॉमी, नर्व्ह सिस्टीम, रक्ताभिसरण आणि दाह प्रक्रिया ह्यांच्यावर ह्या उपायाचा कसा परिणाम होतो हे पाहणार आहोत. कारण जेव्हा एखादा रुग्ण माझ्याकडे येतो आणि म्हणतो की डॉक्टर, माझं दुखणं कायमचं थांबावं, तेव्हा फक्त वेदनाशामक देऊन उपचार संपत नाहीत. शरीरातील मूळ यंत्रणा बदलणे महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी हा उपाय विलक्षण प्रभावी आहे. आपल्या शरीरात जवळजवळ 70 ट्रिलियन पेशी आहेत आणि प्रत्येक पेशीच्या कार्यावर रक्ताभिसरणाचा प्रभाव असतो. जेव्हा भिजवलेले मनुके आणि खारीक शरीरात जातात, तेव्हा त्यातील सक्रिय पोषक तत्वे रक्तात मिसळतात. ही तत्वे रक्ताला स्वच्छ, हलकं आणि प्रवाही बनवतात. जेव्हा रक्त जड, घट्ट किंवा विषारी पदार्थांनी भरलेलं असतं, तेव्हा रक्तप्रवाह मंदावतो आणि नसांना पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही. ऑक्सिजन कमी मिळाला की नसा तणावग्रस्त होतात आणि चुकीचे वेदना संदेश शरीराच्या विविध भागात निर्माण होतात. पण मनुक्यात असलेले मॅग्नेशियम आणि पोटॅशियम रक्ताला अल्कलाईन बनवतात. त्यातील अँटीऑक्सिडंट रक्ताचे शुद्धीकरण करतात आणि रक्ताच्या पेशी अधिक कार्यक्षम बनतात. खारीकतील बी कॉम्प्लेक्स जीवनसत्वे स्नायूंच्या सूक्ष्म कार्यांना चालना देतात आणि नसांच्या पुनर्बांधणीसाठी आवश्यक ऊर्जा देतात.
ही प्रक्रिया अतिशय खोलवर काम करते, विशेषतः त्या भागांमध्ये जिथे वर्षानुवर्षे सूज, स्टिफनेस किंवा क्रोनिक पेन असतो. वेदना कमी होण्याची प्रक्रिया कशी घडते हेही समजून घेणं महत्त्वाचे आहे. शरीरात दोन प्रकारचे वेदना संकेत असतात, ॲक्यूट पेन आणि क्रोनिक पेन. ॲक्यूट पेन म्हणजे तत्काळ झालेला त्रास, पण क्रोनिक पेन म्हणजे दीर्घकाळ चालणारी वेदना, जी सहसा सूज, नसांवरील दाब, रक्ताभिसरणातील अडथळे, स्नायूंचा कडकपणा, ताणतणाव आणि कमजोर तंत्रिका यांच्या एकत्रित परिणामामुळे होते. मनुका आणि खारीक सेवन केल्यानंतर शरीरातील सूज कमी होऊ लागते, अँटीऑक्सिडंट पातळी वाढते, नर्व्ह शीथ म्हणजेच नसांचं आवरण बळकट होतं आणि स्नायू मऊ होऊ लागतात.
या प्रक्रियेमुळे क्रॉनिक पेन कमी होतो आणि शरीर अधिक लवचिक होतं. ज्यांना पायात जळजळ, पिंढऱ्यांना वेदना, चालताना त्रास, बसल्यावर उठताना स्टिफनेस, मान कंबर दुखतं, अशा लोकांमध्ये हा बदल अत्यंत जलद जाणवतो. काही रुग्ण तर फक्त 10-15 दिवसांत सांगतात की डॉक्टर, आता पाय हलके वाटतात, चालताना वेदना कमी झाली, पाठीचा ताण कमी झाला. हा परिणाम इतका शक्तिशाली का असतो? कारण ही दोन फळं शरीरातील नर्व्ह कंडक्शन सुधारतात. नर्व्ह कंडक्शन म्हणजे मेंदूकडून शरीरात जाणारे विद्युत संकेत आणि शरीराकडून मेंदूकडे जाणारे दुखण्याचे संकेत. जेव्हा नसांचं पोषण कमी झालेलं असतं किंवा सूज असते, तेव्हा हे विद्युत संकेत चुकीचे किंवा तुटक जातात. खारीक आणि मनुके नसांना आवश्यक ग्लुकोज, अँटीऑक्सिडंट्स, मिनरल्स देतात, ज्यामुळे हे संकेत व्यवस्थित होतात आणि शरीरातील चुकीचे वेदना संदेश कमी होतात. त्यामुळे क्रॉनिक पेन आपोआप कमी होतो. आणखी एक महत्त्वाचा बदल म्हणजे शरीरातील हॉर्मोन बॅलन्स. अनेकांना माहिती नसतं, पण कॉर्टिसॉल नावाचं स्ट्रेस हॉर्मोन जास्त झालं की वेदना वाढतात, शरीर स्टिफ होतं, स्नायूंना ताण येतो आणि रक्ताभिसरण अडतं. भिजवलेली मनुका खारीक कॉर्टिसॉल कमी करण्यास मदत करते, सेरोटॉनिन वाढवते आणि मेंदू शांत ठेवते. ही मानसिक शांतता नसांना सर्वात जास्त फायदा देते, कारण जेव्हा मन शांत असतं तेव्हा नसा रिलॅक्स होतात आणि वेदना आटोक्यात राहतात. या उपायाचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे झोप सुधारते. रात्रीची झोप खोल आणि शांत झाली की शरीरातील रिपेअरिंग प्रक्रिया जलद होते. नर्व्ज, मसल्स आणि ब्लड वेसल्स यांची दुरुस्ती झोपेतच होते. म्हणून मी माझ्या अनेक रुग्णांना हा उपाय दिल्यावर ते म्हणतात की डॉक्टर, आता झोप छान लागते. आणि झोप चांगली लागली तर वेदना कमी होतात. हे एकमेकांशी थेट जोडलेले आहे. काही रुग्णांना प्रश्न पडतो की हा उपाय किती दिवस करावा? त्याचे उत्तर अगदी सोपं आहे. हा उपाय नैसर्गिक आहे, दुष्परिणाम नाहीत, त्यामुळे तुम्ही तो महिनोन महिने करू शकता. साधारण 30 ते 45 दिवसांनी खूप चांगले बदल दिसू लागतात.
ज्येष्ठ नागरिकांना, चालण्याचा त्रास असणाऱ्यांना, सुन्नपणा, गोळे किंवा सतत वेदना असणाऱ्यांना हा उपाय नियमित ठेवणं खूप उपयुक्त ठरतं. हा उपाय करताना एक गोष्ट लक्षात ठेवावी: जड जेवण, उशिरा झोप, ताणतणाव आणि पाण्याचं कमी प्रमाण ह्या वेदना वाढवतात. त्यामुळे हा उपाय करताना हलकं जेवण, नियमित चालणे आणि पुरेसं पाणी पिणं या गोष्टी ठेवल्या तर परिणाम जास्त वेगात आणि जास्त काळ मिळतात. अनेक वर्षे त्रास असलेल्या रुग्णांमध्येही हा उपाय आश्चर्यकारक परिणाम दाखवतो, कारण शरीराला जेव्हा योग्य पोषण आणि अँटीऑक्सिडंट सपोर्ट मिळतो, तेव्हा शरीर स्वतःची दुरुस्ती स्वतःच सुरू करतं. औषधं फक्त मदत करतात, पण शरीराची हीलिंग शक्ती नैसर्गिक पदार्थांनी 10 पट वाढते. म्हणून मी हा उपाय माझ्या रुग्णांना आत्मविश्वासाने सांगते. मनुका आणि खारीक यांची जोडी म्हणजे नसांसाठी एक नैसर्गिक टॉनिकच आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत जी माहिती शेअर केली ती पूर्णपणे अनुभवावर आधारित आणि वैज्ञानिकदृष्ट्या योग्य आहे. आपल्या शरीराला बरे होण्यासाठी कधीकधी फक्त योग्य पद्धत, योग्य आहार आणि थोडी सातत्याची गरज असते. मनुका आणि खारीक यांसारख्या या दोन गोष्टी छोट्या असल्या तरी त्या शरीराच्या खोलवर काम करतात आणि आपल्याला औषधांशिवाय नैसर्गिक आराम मिळवून देतात. तुम्ही ही पद्धत नक्की वापरून बघा आणि आपल्या शरीरात झालेला सकारात्मक बदल स्वतः अनुभवून बघा. जर तुम्हाला असा नैसर्गिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या योग्य आरोग्यविषयक व्हिडिओ आवडला असेल, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा. तुम्ही शेअर केलेली एक छोटीशी गोष्ट कोणाचं मोठं दुखणं थांबवू शकते. धन्यवाद.